नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या काही शेतीमालाच्या भावात चढउतार सुरू आहेत. शेतीमाल बाजारातील घडामोडींची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा झाली होती. दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे अकरा पॉईंट सत्तर डॉलर प्रतिबुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे सत्तेचाळीस डॉलर प्रति क्विंटलवर पोहोचले होते. तर देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार सुरूच आहेत. सरासरी दर पातळी मात्र कायम आहे. देशातील सोयाबीनला सरासरी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपयांचा भाव मिळाला. आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील बाजाराची स्थिती पाहता सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मागील तीन दिवसांपासून कापूस भावातील नरमाई थांबली असून दरातही काहीशी सुधारणा देखील झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आजही दबावात होते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा वायदा एक्क्याऐंशी सेंट प्रतिपाऊंडवर होता, तर देशातील मे महिन्यातील वायदे अठ्ठावन्न हजार सातशे ऐंशी रुपये प्रतिकंडीवर होते. तर बाजारातील आवक कमी झाली असून बाजारभाव आजही सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या भावावरील दबाव कायम आहे. कांद्याची बाजारातील आवक कमी असूनही बाजारभाव वाढताना दिसत नाही. सरकारची निर्यात बंदी आणि सरकारच्या इतर धोरणांचा दबाव कांद्यावर कायम आहे. त्यामुळे सध्या कांदा भाव एक हजार ते एक हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहेत. देशातील कांदा उत्पादनही यंदा घटले आहे, पण कांदा बाजारातील ही स्थिती सरकारचा दबाव असेपर्यंत राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात मक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भाव पातळी टिकून आहे. सध्या पोल्ट्रीलाही चांगला भाव मिळत आहे, त्यामुळे पोल्ट्रीकडून मक्याला चांगली मागणी आहे. तसेच स्टार्च उद्योगाची खरेदीही सुरूच आहे, त्यामुळे मक्याला दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाच्या भावातील वाढ कायम आहे. आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याने भावाला चांगला आधार मिळत आहे. सरकारची खरेदी सुरू असल्याने हमी भावाचाही आधार आहे. तसेच यंदा देशातील उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटले, त्यामुळे गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.